चांदणी चौक भंडारा येथील एका बंद दुकानाच्या पायरीवर मृतावस्थेत मद्यपी इसम आढळून आल्याची घटना उघडकीस आली आहे. या घटनेची नोंद भंडारा पोलिसांनी घेतली आहे. भंडारा शहरातील कृष्ण मंदिर वार्ड येथील सुखदेव किसन बारापात्रे, वय 60 वर्षे, हा दारू पाणी पिण्याच्या सवयीचा होता. तो कुठेही राहत होता. दरम्यान दिनांक 29 सप्टेंबर 2024 रोज रविवारला दुपारी 4 वाजून 15 मिनिटांच्या दरम्यान सुखदेव हा चांदणी चौक भंडारा येथील दुकानाच्या समोरील पायरीवर मरण पावल्याच्या स्थितीत मिळून आला. दारू पाणी पिण्याच्या सवयीचा असल्याने त्याने जास्त प्रमाणात दारू पिऊन प्रकृती खराब होऊन वेळेवर उपचार न मिळाल्याने मरण पावला आहे. त्याच्या मरणात कोणावरही संशय नाही अशा फिर्यादी सुनील सुखदेव बारापात्रे, वय 38 वर्षे, यांच्या तोंडी रिपोर्टवरून पोलीस स्टेशन भंडारा येथे मर्ग नोंद करण्यात आला असून या घटनेचा पुढील तपास पोलीस हवालदार बाभरे हे करीत आहेत. तर याबद्दलची माहिती भंडारा जिल्हा पोलीस दलाच्या वतीने दिनांक 30 सप्टेंबर 2024 रोज सोमवारला एका प्रसिद्धीपत्रकाच्या माध्यमातून देण्यात आली आहे.